नमस्ते, Real Treasureमध्ये आज आपण हॉटेलसारखा मसाला पापड घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाला पापड बनवण्यासाठी इथे मी 2 उडदाच्या डाळीचे पापड घेतले आहेत. तर हे पापड आपण कढईमध्ये डीप फ्राय न करता अगदी चमचाभर तेलामध्ये तव्यावरती खरपूस असे भाजून घेणार आहोत, म्हणजे शॅलो फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान गरम झालेला आहे. आता यावरती मी 1 चमचा तेल घालते आणि उलटणीच्या मदतीने तेल जे आहे ते पसरवून देते. आता यावरती उडदाच्या डाळीचा पापड ठेवलेला आहे. उलटणीच्या मदतीने आपण पापड जो आहे तो हलक्या हाताने प्रेस करत जायचा चारही बाजूंनी, जेणेकरून की पापड जो आहे तो खरपूस असा भाजला जाईल, तळला जाईल. तर दोन्ही साईडने आपण खरपूस असा पापड भाजून घेणार आहोत. अगदी पोळी ज्याप्रमाणे आपण तव्यावरती भाजतो त्याचप्रमाणे पापड जो आहे तो खरपूस असा भाजून घ्यायचा. तर अशाच प्रकारे हा पापड जो आहे तो खरपूस असा भाजून झाला आहे, तो मी प्लेटमध्ये काढते. आता तव्यावरती मी परत 1 चमचा तेल घालते. उलटणीच्या मदतीने मी तेल जे आहे ते पसरवून देते. आता परत उडदाच्या डाळीचा दुसरा पापड तव्यावरती व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भाजून घेते. तर हे पापड आपण तव्यावरती भाजल्याने पापड सपाटच असतात आणि कोणत्याही प्रकारचा दुसरा आकार घेत नाही आणि अगदी हॉटेलसारखा सपाट मसाला पापड चविष्ट असा बनवून तयार होतो आणि अगदी कमी तेलामध्ये आपण तो घरच्या घरी बनवू शकतो. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हा पापड डीप फ्राय केला तरी देखील चालेल. तर हा पापड देखील खरपूस असा भाजून तयार झाला आहे, तो मी प्लेटमध्ये काढते. तर आता प्लेटमध्ये मी एक पापड ठेवलेला आहे. आता यावरती मी बारीक चिरलेला कांदा घालते. आता यावरती मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते. आता यावरती मी एक हिरवी मिरची बारीक चिरली आहे ती घालते. मिरची ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी देखील चालेल. आता यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक शेव घालते. तर आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा चाट मसाला आणि चिमूटभर मीठ घालणार आहोत. आता यावरती मी एक छोटी खाप लिंबाचा रस घालते. अशाच प्रकारे मसाला पापड जो आहे तो बनवून तयार आहे. ज्यावेळेस तुम्हाला खायचा असेल त्यावेळेस सर्व करा, म्हणजे मसाला पापड जो आहे तो सॉगी बनत नाही, नरम बनत नाही. तर अशाच प्रकारे हॉटेलसारखा मसाला पापड बनवून तयार आहे. खायला खूप अप्रतिम असा लागतो, नक्की घरी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.